खूप सारे लोक माझ्यापर्यंत येतात आणि मला म्हणतात की सर, आम्हाला असं काहीतरी सांगा ज्याच्यामध्ये आम्हाला कोणाशी बोलावे नाही लागणार, कोणतीही गोष्ट सेल नाही करावी लागणार किंवा कोणाला कन्व्हिन्स नाही करावं लागणार. या गोष्टी आम्हाला सांगा जेणेकरून आम्ही लाईफमध्ये ग्रो करू, एक चांगला पैसा कमवू. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की माझा इंडस्ट्रीमध्ये 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. माझं इंजिनिअरिंग ज्यावेळेस मी पासआउट झालो त्याच्यानंतर मला काय कॅम्पस सिलेक्शन झालं नाही का, तर कंपनीच आले नाहीत कॅम्पसमध्ये की तुमचं कॅम्पस सिलेक्शन होईल आणि तुमचं शॉर्टलिस्ट होईल आणि तुम्हाला जॉब मिळेल. ते ज्या गोष्टी व्हायच्या ते होऊन गेलेल्या आहेत, ते मला माहिती होतं. त्याच्यानंतर मी मार्केटमध्ये जॉब शोधायला सुरुवात केली आणि जॉब शोधताना मला एक गोष्ट आढळली की मी भरपूर सारे इंटरव्ह्यू दिले, माझ्याकडे नॉलेज होतं, माझ्याकडे स्किल होतं, पण ते स्किल माझ्याकडे त्या लेवलचं नव्हतं जे ॲक्च्युली पाहिजे ते नव्हतं. कारण की मी इंजिनिअरिंग पासआउट झालो, चांगल्या मार्कने पास झालो, डिस्टिंक्शनमध्ये पासआउट झालो, हे पण मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यानंतर मी मार्केटमध्ये जॉब शोधायला गेलो, भरपूर सारे इंटरव्ह्यूज दिले आणि इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच वेळा रिजेक्शन आलं, कुठे सिलेक्शन झालं, जिथं सिलेक्शन झालं तिथं पॅकेज नाही मला पटलं किंवा कुठं 5,000त, 6,000त, 8,000त, 10,000त काम करण्यासाठी सांगितलं. त्यावेळेस मला रिअलाईज झालं की आपण कुठेतरी लॅक करतोय, पण माझ्याकडे ऑप्शन नव्हता, पैसा नव्हता, काहीच नव्हतं. स्टील मी इंटरव्ह्यू देत गेलो आणि ते इंटरव्ह्यू देत गेल्यानंतर माझं सिलेक्शन एका कंपनीमध्ये झालं. ठीक आहे, ते झालं. तिथून पुढे माझी जर्नी चालू झाली करिअरची आणि त्याच्यानंतर आज 10 वर्ष झाली. पण या 10 वर्षामध्ये मी भरपूर सारा एक्सपिरियन्स घेतला आणि त्या एक्सपिरियन्समध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकल्या ज्या की आत्ता जी लोकं आहेत ना ते लक्षात घेत नाही आहेत आणि त्यावेळेस मला कोणी सांगितलं नाही आणि सांगणारंसुद्धा नव्हतं आणि गाईड करणारंसुद्धा नव्हतं. तर आता आपण आपल्या येऊ पॉईंटवरती की मला कोणाशी कम्युनिकेशन करायचं नाही, मला काही सेल करायचं नाही, मला कोणी काही कन्व्हिन्स करायचं नाही. मला हे सांगायचं आहे की ज्यावेळी डिग्री झाली त्यावेळेस माझ्याकडे स्किल होतं, नॉलेज होतं आणि मी जॉब घेतला आणि पुढे पुढे जात आलो. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आहे, ज्यावेळेस मला इंटरव्ह्यू क्रॅक करायचं होतं त्या क्रॅक करण्यासाठी मला स्किल पाहिजे होतं, लोकांशी निगोशिएट करायचं स्किल पाहिजे होतं, लोकांबरोबर कम्युनिकेशन करायचं स्किल पाहिजे होतं. माझ्याकडे जे स्किल आहे ते लोकांपुढे एक्सप्रेस करण्यासाठी मला स्किल पाहिजे होतं, ते म्हणजे सेलिंगचं स्किल आहे. कारण की त्यावेळेस मी माझे जे स्किल्स आहेत ते ते इंटरव्ह्यूला सेल करत होतो आणि त्या सेलिंगमधून मला जॉब मिळणार होतं, माझं पॅकेज डिसाईड होणार होतं. हा एक पॉईंट झाला. त्याच्यानंतर जेव्हा मी जॉबमध्ये एंट्री केली, जॉबमध्ये एंट्री केल्यानंतर स्टार्टिंगला जॉब करायला लागलो, हार्डवर्क खूप करत होतो, 12-12 तास, 14-14, 16-16 तास काम करत होतो. पण या गोष्टी मी जेव्हा करत होतो रुटीनमध्ये आणि 1-2 वर्ष गेल्यानंतर ज्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर माझी परिस्थिती आली ना, माझी हाईक झाली ना माझी ग्रोथ झाली, त्यावेळेस मी स्वतःवर पुन्हा फोकस केला, मी कुठं चुकतो. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझ्या डोक्यामध्ये आयडिया खूप आहेत, कल्पना खूप आहेत, पण त्या मी मॅनेजमेंटसमोर मांडू शकत नाही. त्यावेळेस मला रिअलाईज झालं की मला पुन्हा त्याच गोष्टींकडे जावं लागेल जिथं मी लॅक करतोय तिथं. ते आहे कम्युनिकेशन स्किल, निगोशिएशन स्किल आणि लोकांपुढं एक्सप्रेस होण्याचं स्किल, पॉझिटिव्हली एक्सप्रेस होण्याचं आणि कॉन्फिडंटली एक्सप्रेस होण्याचं स्किल. या गोष्टी आहेत.
आणि मी त्यावेळेस कंपनीला दोष देत होतो की कंपनी नाही माझं ग्रो करत, नाही ग्रो करत, पण त्यावेळेस माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या. सो मग मी त्या गोष्टींवर काम करायला चालू केलं. मग माझ्यामध्ये कम्युनिकेशन स्किल, थोडंसं लोकांशी गोष्टी इंटरॅक्ट करायला चालू केलं. त्याच्यानंतर कुठे कुठे काय काय बघायला चालू केलं, यूट्यूबला व्हिडिओ बघायला चालू केलं, या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर माझं हळूहळू ग्रोथ होत गेली. त्याच्यानंतर आता सांगायचं आहे की हे एक गोष्ट आहे की जेव्हा तुमच्या माइंडमध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीमध्ये जॉब करण्यासाठी जरी गेला ना, तिथं तुम्हाला सेलिंगचं स्किल लागतं. कारण तुमच्या मनामध्ये आयडिया असतात, बिझनेसच्या आयडिया असतात, भरपूर सारे आयडिया असतात आणि कंपनी हेच बघते की कंपनीसाठी तुम्ही काय केलं आहे, कंपनीमध्ये तुम्ही कोणती इम्प्रूव्हमेंट केलेली आहे, कोणता असा प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेमचं तुम्ही सोल्युशन फाइंड आउट जे केलं आहे जेणेकरून कंपनीला प्रॉफिट झालेला आहे, हे कंपनी बघते आणि त्याच्यावर तुमची ग्रोथ चालू असते. म्हणजे मला इथं पण सांगायचं की तुम्हाला सेलिंगचं नॉलेज पाहिजे, तुमच्या आयडिया लोकांपर्यंत एक्सप्रेस करायचं नॉलेज पाहिजे. हे झालं. त्याच्यानंतर तुमचे जेव्हा अप्रायझल्स येतात, अप्रायझलमध्ये सुद्धा तुम्हाला निगोशिएशनचं स्किल पाहिजे, निगोशिएशन करता आलं पाहिजे. तुम्हाला तुमचं स्किल जे आहे ते आपल्या डिपार्टमेंट हेडच्या पुढे, आपल्या मॅनेजरच्या पुढे मांडता आलं पाहिजे, तुम्हाला एक्सप्रेस होता आलं पाहिजे, तरच तुम्हाला जे इन्क्रीमेंट आहे ते तुमचं इन्क्रीमेंट मिळणार आहे. हा सुद्धा पॉईंट आहे, तिथं सुद्धा तुम्हाला स्किल लागतं. सो मला असं सांगायचं आहे की सेलिंगचं स्किल, निगोशिएशनचं स्किल आणि कम्युनिकेशन स्किल हे तुम्हाला पाहिजेच. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस फ्रीलान्सिंग करायसाठी जाणार आहे, तुमच्याकडे स्किल आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, ते मार्केटमध्ये लोकांसमोर तुम्हाला एक्सप्लोर करता आलं पाहिजे, तुम्हाला मांडता आलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला काम मिळेल आणि त्याच्यामधून तुम्हाला पैसा मिळेल. इवन दो तुम्हाला एखादा बिझनेस चालू करायचा आहे तर बिझनेसमध्ये सेम थिंग आहे, फक्त प्रोडक्शन बनवून फायदा नाही आहे, फक्त एखादा प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करून फायदा नाही आहे, ते तुम्हाला मार्केटमध्ये नेऊन त्याची मार्केटिंग करता आली पाहिजे, लोकांना सांगता आलं पाहिजे, प्रोडक्टची तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत योग्य पद्धतीने मांडता आली पाहिजे, लोकांना तुम्हाला समजून सांगता आलं पाहिजे की माझ्या प्रोडक्टमध्ये या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत जेणेकरून तुमचा बेनिफिट होईल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. या जर गोष्टी तुम्हाला जमत असतील तर तुम्ही बिझनेस ग्रो करू शकता. मला वाटतंय की तुम्हाला आता गोष्ट समजली असेल की सेलिंग काय इम्पॉर्टंट आहे, कम्युनिकेशन स्किल काय इम्पॉर्टंट आहे, निगोशिएशन स्किल काय इम्पॉर्टंट आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला असेल तर तुमच्या लाईफमध्ये एक प्रकारची व्हॅल्यू ॲड होईल. आणि जर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.